जिल्ह्याचा पश्चिम भाग पावसाचा असला तरी सध्या तिथे उघडीप आहे. पण पूर्व दुष्काळी तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस होत असल्याने अनेक गावातील ताली फुटल्या, रस्ते वाहून गेलेत, ओढेही खळाळून वाहू लागले आहेत. त्यातच मागील 12 दिवसांपासून पावसाचे थैमान सुरू असल्यामुळे नुकसानीच्या घटनाही घडू लागल्या आहेत. जिल्ह्याचा पश्चिम भाग म्हणजे पावसाचाच. जून ते सप्टेंबर दरम्यान या भागात जोरदार पाऊस पडतो. महाबळेश्वर, कोयना, नवजा या परिसरात तर 5000 मिलीमीटरवर पर्जन्यमान होते. तसेच कास, बामणोली, तापोळा भागातही जोरदार वृष्टी होत असते. याचा फायदा कोयना, धोम, बलकवडी, कण्हेर, उरमोडी, तारळी आदी धरणांना होत असतो. तसेच जून महिन्यापासून पश्चिम भागात पाऊस सुरू होतो. पण यंदा मात्र उलट स्थिती जाणवत आहे. कारण जिल्ह्यात मान्सूनचा पाऊस दाखल होऊन 15 दिवस होत आले आहेत. सुरुवातीला पूर्व तसेच पश्चिम भागात चांगला पाऊस पडला, पण मागील 5 दिवसांपासून पश्चिम भागात पावसाची उघडीप आहे. कोयना, नवजा आणि महाबळेश्वर परिसरात तुरळक स्वरूपात पाऊस पडत आहे. त्यामुळे प्रमुख धरणात अजून पाण्याची आवक सुरू झालेली नाही. तर दुसरीकडे माण, खटाव, फलटण या तालुक्यात धुवाधार पाऊस सुरू आहे.